की महाराष्ट्रात अशी एक महानगरपालिका आहे जिचं वार्षिक बजेट गोवा किंवा सिक्कीमसारख्या संपूर्ण राज्यांच्या बजेटपेक्षाही मोठं आहे. आपण नेहमी रस्ते, पाणी, कचरा यांसारख्या समस्यांबद्दल तक्रार करत असतो. पण या सगळ्या कामांसाठी महानगरपालिकांकडे नेमका किती पैसा असतो याची कधी कल्पना केली आहे का? आज आपण ज्या महानगरपालिकांबद्दल बोलणार आहोत त्यापैकी काहींचं बजेट हजारो कोटी रुपयांमध्ये आहे, तर काहींचं बजेट थेट सत्तर हजार कोटींच्याही पुढे आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील अशा टॉप दहा महानगरपालिकांबद्दल जाणून घेणार आहोत ज्या पैशांच्या बाबतीत सर्वात श्रीमंत आहेत. पहिल्या क्रमांकावर कोण आहे हे तुम्हाला आधीच माहिती असेल, पण दुसरा आणि तिसरा क्रमांक ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आपल्या यादीतील दहाव्या क्रमांकावर आहे मराठवाड्याची शान आणि पर्यटनाचं केंद्र असलेली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. या महानगरपालिकेचं वार्षिक बजेट सुमारे तीन हजार त्र्याऐंशी कोटी रुपये इतकं आहे. संभाजीनगर हे केवळ ऐतिहासिक शहर नाही, तर एक महत्त्वाचं औद्योगिक केंद्रही आहे. चिकलठाणा आणि वाळूज येथील एम I D C क्षेत्रांमुळे पालिकेला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. गेल्या काही वर्षात या शहराचा वेगाने विस्तार झाला आहे. नवीन रस्ते, उड्डाणपूल आणि पर्यटन सुविधा या विकसित झाल्या आहेत. ऐतिहासिक वारसा जपत या शहराला आधुनिक स्वरूप देण्यासाठी पालिका भर देत आहे. नवव्या क्रमांकावर आहे मुंबईला लागून असलेलं जोड शहर कल्याण डोंबिवली महानगरपालिका. या पालिकेचं बजेट सुमारे तीन हजार तीनशे एकसष्ट कोटी इतके आहे. हे शहर मुख्यतः मध्यमवर्गीय नोकरदारांचं मानलं जातं. पालिकेचा उत्पन्नाचा मोठा हिस्सा मालमत्ता करातून मिळतो. मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या गृहप्रकल्पांमुळे येत्या काळात या महानगरपालिकेचं बजेट आणखी वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. रेल्वे स्टेशन परिसर आणि कल्याण पश्चिम भागातील विकासामुळे पालिकेच्या महसुलात लक्षणीय वाढ होत आहे. स्मार्ट सिटी मिशनमधूनही या शहराला मोठा निधी मिळतो. आठव्या क्रमांकावर आहे अल्पावधीत मोठी झेप घेतलेले पनवेल महानगरपालिका. काही वर्षांपूर्वीच स्थापन झालेल्या या पालिकेचं बजेट आज तीन हजार आठशे त्र्याहत्तर कोटी रुपये इतके आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा यामागचा सर्वात मोठा कारणीभूत घटक आहे. विमानतळामुळे पनवेल आणि परिसरातील जमिनींच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत. मोठे गृहप्रकल्प, उंच इमारती आणि त्यातून मिळणारे डेव्हलपमेंट चार्जेस यामुळे पालिकेची तिजोरी मजबूत झाली आहे. भविष्यात पनवेल जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांसाठी ओळखलं जाईल हे नक्की. सातव्या क्रमांकावर आहे पालघर जिल्ह्यातील वसई विरार महानगरपालिका.
या पालिकेचं बजेट सुमारे तीन हजार नऊशे सव्वीस कोटी रुपये इतके आहे. मुंबईतील वाढत्या घरांच्या किमतींमुळे गेल्या काही वर्षात लाखो लोकांनी वसई विरारमध्ये स्थलांतर केलं. लोकसंख्या वाढली तसा पालिकेचा महसूलही वाढला. नवीन बांधकाम परवानग्या आणि मालमत्ता कर हे इथल्या उत्पन्नाचे मुख्य स्रोत आहे. नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या या परिसरात वाढत्या लोकसंख्येसाठी पाणी आणि वाहतुकीच्या सुविधांवर मोठा खर्च करावा लागतो. तरीही महानगरपालिका श्रीमंताच्या बाबतीत आघाडीवर आहे. सहाव्या क्रमांकावर आहे विदर्भाची उपराजधानी म्हणजेच नागपूर महानगरपालिका. या पालिकेचं बजेट सुमारे पाच हजार चारशे अडतीस कोटी रुपये इतकं आहे. ऑरेंज सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागपूरचा चेहरा गेल्या काही वर्षात पूर्णपणे बदलला आहे. मेट्रो प्रकल्प, सिमेंटचे रस्ते आणि मिहानसारख्या महत्त्वाकांक्षी योजनांमुळे शहरात मोठी गुंतवणूक झाली आहे. जी एस टी अनुदान, मालमत्ता कर आणि व्यावसायिक कर यातून पालिकेला मोठा महसूल मिळतो. लॉजिस्टिक हब म्हणून विकसित होत असलेल्या नागपूरने विदर्भातील सर्वात सक्षम महानगरपालिका म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. पाचव्या क्रमांकावर आहे ठाणे महानगरपालिका. या पालिकेचं बजेट सुमारे पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपये इतकं आहे. ठाणे आता केवळ मुंबईचं उपनगर राहिलेलं नसून तो एक स्वतंत्र आर्थिक केंद्र बनलं आहे. मॉल्स, I T parks आणि लक्झरी हाऊसिंग प्रकल्पांमुळे पालिकेच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. क्लस्टर डेव्हलपमेंटसारख्या योजनांमुळे भविष्यात हा महसूल आणखी वाढण्याची शक्यता दाट आहे. मेट्रो नेटवर्क आणि मोठ्या पायाभूत प्रकल्पांवर ठाणे महानगरपालिका मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे. चौथ्या क्रमांकावर आहे देशातील सर्वात सुनियोजित शहरांपैकी एक, नवी मुंबई महानगरपालिका. या पालिकेचं बजेट सुमारे पाच हजार सातशे नऊ कोटी रुपये इतकं आहे. शिस्त, स्वच्छता आणि नियोजन ही नवी मुंबईची ओळख आहे. एम I D C क्षेत्र, A P M C market आणि कॉर्पोरेट कर हे पालिकेच्या उत्पन्नाचे मुख्य स्रोत आहेत. स्वतःचं धरण असल्यामुळे पाण्याचा प्रश्न तुलनेने कमी आहे. स्वच्छ भारत अभियानात नेहमीच आघाडीवर असणारी ही पालिका शहराच्या देखभाल आणि आधुनिक सुविधांवर मोठा खर्च करते. टॉप थ्रीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. या पालिकेचं बजेट तब्बल नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतकं आहे. एकेकाळी आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहराला ऑटोमोबाईल हब म्हटलं जातं. टाटा मोटर्स, फोर्स मोटर्स यांसारख्या मोठ्या कंपन्या आणि हिंजवडी I T park काही भाग या पालिकेच्या हद्दीत येतो. उद्योगातून मिळणारा हा कर या पालिकेचा सर्वात मोठा आधार आहे. उत्तम रस्ते आणि सार्वजनिक सुविधा यामुळे पिंपरी चिंचवड वेगळा ठसा उमटवत आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे महानगरपालिका.
पुणे महानगरपालिकेचं बजेट बारा हजार सहाशे अठरा कोटी रुपये इतकं आहे. ऑटोमोबाईल आणि I T क्षेत्रांवर पुण्याची अर्थव्यवस्था उभी आहे. वाढत्या घरांच्या किमतींमुळे मालमत्ता करातून पालिकेला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. मेट्रो प्रकल्प आणि नदी सुधार योजनेसारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांवर पुणे महानगरपालिका सध्या हजारो कोटी रुपये खर्च करत आहे. आणि आता पहिल्या क्रमांकावर आहे बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच बी एम सी. या महानगरपालिकेचं बजेट तब्बल चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये इतकं आहे. महाराष्ट्रातील उर्वरित अठ्ठावीस महानगरपालिकेचा एकत्रित बजेटही बी एम सीच्या आसपासही पोहोचत नाही. मुंबई देशाच्या आर्थिक राजधानी का आहे हे या आकड्यांवरून स्पष्ट होतं. बी एम सीच्या मुदत ठेवी सुमारे नव्वद हजार कोटींच्या आसपास आहेत. मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि जी एस टी अनुदान हे तिचे प्रमुख उत्पन्न स्रोत आहेत. Coastal road, Goregaon Mulund link road आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांवर पालिका दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च करते. त्यामुळे बी एम सी ही केवळ भारतातलीच नाही, तर आशियातील सर्वात श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्था मानली जाते. आता महानगरपालिका नेमकं काय काम करते हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महानगरपालिका म्हणजे शहराची केअरटेकर. पिण्याचं पाणी, रस्ते, साफसफाई, कचरा व्यवस्थापन, रस्त्यावरील दिवे, शिक्षण, आरोग्यसेवा, उद्याने, मैदानं आणि वाचनालय या सगळ्यांची जबाबदारी महानगरपालिकेची असते. आपण भरलेला कर नेमका कुठे खर्च होतो हे समजून घेण्यासाठी महानगरपालिकेचं कामकाज जाणून घेणं प्रत्येक नागरिकासाठी गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.